आय साला बाप का बेटे का भाई का सबका सामान रखते आपण. ओ काकिया मामिया आत्या तात्या, घ्या रे घ्या, सामान घ्या, बैल घ्या, पेटी घ्या, बुल घ्या, स्कूटर काय पाहिजे?
हे काय आहे?
ही पेटी आहे 500 रुपये.
नको.
नको मग काय?
हा तंबोरा.
हा तंबोरा 300 रुपये. वाचतो पण बघा, टिंग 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 टिंग.
हा पण नको.
नको मग
हा तबला.
हा बघा 200 रुपये. आता याला नाही म्हणू नका, बघा 200 रुपये लावले फक्त भाव.
हा पण नको.
नको? अरे बाबा लवकर बोल, मला उद्या दुसऱ्या जत्रेत पण जायचं आहे.
पुन्हा जत्रेत भेटू.
हा हा, पुढच्या जत्रेत भेटा. या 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 तुम्ही. आज आईपर्यंत पुढच्या वर्षीची जत्रा येईल. काय बोलणार मी काही नाही केले. हा हा, हे स्कूटर हे बघा, हे हजार हजार. नाही नाही, हे हे काय मला पण माहित नाही, पण ते आहे आहे 500 रुपयाला तरी आहे. पेटी पेटी पण 500 आहे. तबला तबला 300 300 300 300. बैल बैल आहे बघा, हा हजार हजार. बैलाची जोडी पण 1000. काय दिवस आहे आजचा. एक जाम स्लो बोलत होता आणि एक खूप फास्ट.
काय विकताय?
हा काय विकतोय? हे बघा, हे इडली आहे, हा मेदू वडा आहे, हे डाळ वडा आहे, उभा राहिला आहे.
अहो बरं सोडा. हे काय?
ही बघा, ही पेटी आहे, ही वाजते गमप.
गपरे.
अरे गप रे तोंड.
तो माकड कितीचा?
ओ माकड नाहीये, ते मांजर आहे. मांजर अशी करून बघा ना,
बर बर. त्या पेटीत काय आहे?
त्या पेटीत ना नाग आहे. पण तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलू नका.
का?
तुम्ही आल्यापासून तो डोलायला लागलाय.
इश्श. हे कितीच आहे?
काय हा ढवळ्या पावळ्या बैलाची जोडी?
हो.
ही बघा, ही बैलाची जोडी 1000 रुपये.
ढवळ्या आणि पवळ्या.
हा
बर, मग मला पवळ्या द्या.
फक्त पवळ्या, ढवळ्या नको का हो?
नाही, ढवळ्या घरी आहे, भाकऱ्या भाजतोय.
हा.